बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व कंटेंट क्रिएटर सूरज चव्हाणने गाजवलं होतं. मराठी मनोरंजन विश्वातील दिग्गजांना मागे टाकत तो या पर्वाचा विजेताही ठरला. 70 दिवस चाललेल्या बिग बॉस मराठी 5च्या खेळातून सूरजने प्रेक्षकांचे मन जिंकले. शिवाय त्याची वैयक्तिक कहाणीही चर्चेत आली. वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलताना सूरजने अनेकदा त्याच्या प्रेमभंगाविषयीही भाष्य केले. आता त्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेम परतले आहे की काय अशी चर्चा होत आहे. त्यानं शेअर केलेला एक फोटो यासाठी कारणीभूत आहे. सूरज त्याच्या प्रेमिकेचा उल्लेख पिल्लू असा करायचा. शिवाय विविध रील्समध्येही तो त्याविषयी बोलला आहे. प्रेमात गुलीगत धोका मिळाल्याबद्दलही त्याने भाष्य केले होते. यामुळे गुलीगत धोका हे शब्द व्हायरल झाले होते. आता त्याने एका मुलीसोबत फोटो शेअर केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. या लेटेस्ट फोटोत झापूक झुपूक सिनेमाचा स्टार मुलीसोबत दिसला असून त्यांनी दक्षिणात्य पेहरावा केला आहे. संबंधित मुलीचा चेहरा झाकला असला तरी सूरजने या पोस्टसाठी हार्ट इमोजीचा कॅप्शन दिले आहे. त्यामुळे सूरज पुन्हा एकदा प्रेमात पडला की काय अशी चर्चा होत आहे. सोशल मीडियावरती सूरजची ही पोस्ट अनेकांनी तर त्याचे अभिनंदनही केले.